नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पवन मावळातील बहुतांश गावांमध्ये लेकी मागण्याचा पारंपरिक कार्यक्रम आजही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गौरी गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर त्या दिवशी किंवा 2 दिवसांनी लेकी मागणे या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यामध्ये गावातील लहान मुलींपासून ते वृद्ध महिलेपर्यंत सर्व महिला यामध्ये आनंदाने सहभागी होत असतात. तसेच नागपंचमी आणि गौरीसाठी माहेरी आलेल्या माहेरवाशीण महिलाही यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. या परिसरामध्ये भात हे मुख्य पीक असल्याने भात लागवड झाल्यानंतर शेतातील कामे कमी झालेली असतात. त्यामुळे गावातील प्रत्येक घरातील महिला यामध्ये सहभागी होतात. या सर्व महिला गावातील मंदिर किंवा पारावर एकत्र येतात. यामध्ये फुगड्या, फेर, पारंपरिक गाणी, उखाणे, भारूड, वेगवेगळे सोंग घेऊन कार्यक्रमाचा मनमुराद आनंद महिला लुटतात. गावातील राजकीय व्यक्तींपासून ते सर्व थरातील व्यक्तींच्या बोलण्या चालण्याचा नकला, विविध कौशल्य महिला सादर करत असतात. त्यामध्ये उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची तसेच नवीन रीलचे ट्रेंड अशा स्पर्धा होतात. हा कार्यक्रम खरा नागपंचमी सणाच्या दिवसापासून सुरू होतो आणि तो गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर त्याचा समारोप होतो. यामध्ये या कालावधीत महिला गावातील प्रत्येकाच्या घरी नियोजन करून रात्रभर पारंपरिक गाणी, फुगडी, नकला असे कार्यक्रम सादर केले जातात. त्यावेळी महिलांना चहा नाश्त्याची व्यवस्था आयोजकांच्या घरी करण्यात येते. लेकी मागण्याच्या या 2 दिवसांमध्ये रात्रभर गाण्याचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशीही सकाळी पुन्हा गाणी आणि इतर कार्यक्रम असतात. दुपारी 1च्या सुमारास विवाह सोहळा सुरू होतो. त्यामध्ये एखाद्या लहान मुलीला मुलाच्या वेशात सजवले जाते. त्या मुलाकडील मंडळी मुलीच्या घरी मुलगी मागण्यासाठी जातात. तेव्हा नेहमीच्या रिवाजाप्रमाणे मात्र विनोदी शैलीत हा कार्यक्रम होतो. पसंतीनंतर लग्नाची तयारी, ढोल ताशांच्या गजरात नवरा नवरीची वरात काढली जाते. त्यामध्ये महिला मनसोक्त नाचतात, गातात. ही वरात तास दीड तास चालते. त्यानंतर मोठ्या दिमाखात लग्न सोहळा होतो. जमलेल्या सर्व मंडळींना भोजन दिले जाते. या सोहळ्यामध्ये अनेक महिला रोजच्या संसारातील सुखदुःखे विसरून आनंदाने सहभागी होतात. महिलांना या कार्यक्रमात गावातील पुरुष मंडळी जेवण बनवण्यासाठी, भजनासाठी मदत करतात.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.